मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी पडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस मला एक मी तर फोडणारच आता भेटला तर पण हे तिनं बोलत असेल नाव राधाकृष्ण ठेवायचं आहे आणि कृत्य मात्र कंसाचे करत असेल तर हे कंसाची अवलाद हापडून काढा त्या पार्टीतून तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शहर लागले का फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं तारीख देतं आणि हे वाचा मा मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची काय करायचं किती डाव उठायचं तुम्ही त्याचं ठरलं नाही पाहिजे अरे शुकरमाना लोक तुम्हाला मारत नाही मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस माल एक मी तर फोडणारच भेटला तर पण हे नालायकी थांबवा आम्ही सहन करणार नाही अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केली आठ हजार रुपये लाज वाटते सोयाबीन दोन हजारांनी विकावं लागतं तुम्ही कापूस आयात केला धानाले भावने कापसाले भावने तुरीले भावने केळीले भावने संत्राले भावने संत्रा पा काय असत हा, काय आहे तर मुख्यमंत्री आमच्या ढोंगणाखाली पाहिजे जवळ राहत आणि रोज संत्राचे बगीचे तुटते एक साधी व्हिजिट एखादा शब्द मुख्यमंत्र्याच्या तोंडातून काहीच नाही कापूसवाला मेला कांदावाला मेला द्राक्षवाला मेला कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला मग तुम्हीच इकडे नालाय की करायच्या ना तुम्हीच ठिपलं काढायचे आम्ही सहन करणार नाही आम्ही तो शेतकऱ्यांना सहन केला नाही के पाहिजे सडेत तोड उत्तर द्या काय होऊन गुन्हे दाखलून ते पाहून घेऊ